शिरपूर पोलीस स्टेशनचे तत्कालीन पोलीस निरीक्षक संजय सानप यांची बदली होऊन त्यांच्या जागेवर नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांना चोरट्यांनी एकाच रात्री शहरात विविध ठिकाणी चोऱ्या करून आव्हानात्मक सलामी दिली आहे. शिरपूर शहराजवळ आमोदे गावातील शिरपूर फाटा रस्त्यावरील कॉम्प्लेक्समधील चोरांनी आज दिनांक चौदा मार्च रोजी पहाटेच्या सुमारास नरेंद्र गणेश वाघ यांचे Pooja battery service and sales येथून चौदा बॅटऱ्या चोरी केल्या, तर शेजारीच असलेले हर्षल गुलाब राजपूत यांच्या गॅरेजचे शटर तोडून गल्ल्यातील तीन हजार रुपये लंपास केले. तसेच कॉम्प्लेक्सच्या मागील गल्लीतील गजेंद्र आनंदसिंग राजपूत यांची हिरो मोटरसायकल एम एच अठरा ए जी अडुसष्ट पंच्याण्णव चोरून नेली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे. या घटनेने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून काही महिन्यांपूर्वी आमोदा गावातून तीन मोटरसायकली चोरट्यांनी चोरून नेल्या होत्या. शिरपूरला दोन तीन दिवसांपूर्वी पोलीस निरीक्षक संजय सानप यांची धुळे येथे बदली झाल्याने त्यांच्या जागी नूतन पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत हे शिरपूर पोलीस ठाण्यात रुजू झाले आहेत आणि लगेचच शिरपूरजवळील आमोदे गावात चोरांनी दुकाने फोडून चोरी केल्याने नूतन पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांना चोरट्यांनी सलामी दिल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू झाली आहे. दरम्यान पोलीस निरीक्षक बुधवंत हे शिरपूर तालुक्यातील भुरट्या चोरांचा बंदोबस्त करतील का असा प्रश्न देखील नागरिक उपस्थित करीत आहे.
बॅटरी चोरल्या गेलेल्या आहे. काही तेरा चौदा हजार रुपये प पैसे होते गल्ल्यामध्ये, ते चोरले गेले.
साधारण किती वाजता बरं अंदाज रात्री?
दोन ते चारच्या दरम्यान.
आणि तीन नंतर.
असं आहे.